नमस्कार, मी मनोज मुळे. लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघात शिवसेना भाजप महायुतीचा नेमका काय शिमगा सुरू आहे. शिवसेना की भाजप, धनुष्यबाण की कमळ, Kiran Samant की Narayan Rane. गेले अनेक दिवस फक्त याच विषयाची चर्चा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू आहे. एका बाजूला महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांची प्रचाराची पहिली फेरी पूर्ण झाली. उमेदवार ही पुढची गोष्ट, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात शिवसेना लढणार की भाजप लढणार हेच अजून निश्चित होत नाहीये. याचं कारण म्हणजे या जागेवर या दोन्ही पक्षांनी अत्यंत आग्रही दावा केलेला आहे. हा दोन्ही पक्षांचा आग्रह नेमका का आहे हेच आपण आज जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम पाहूया शिवसेनेला ही जागा का हवी आहे. कोकण आणि त्यातही तळ कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला. वर्षानुवर्ष इथे गल्लीपासून दिल्लीपर्यंत शिवसेनेचंच राज्य आहे. त्यामुळे शिवसेनेला वाटतं की लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी आपल्याला मिळायला हवी. या लोकसभा मतदारसंघातल्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 4 मतदारसंघ महायुतीकडे आहेत, त्यातले 2 मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत. साहजिकच आपली ताकद जास्त असल्यामुळे हा मतदारसंघ आपल्याला मिळायला हवा असा शिवसेनेचा आग्रह आहे. गेल्या अनेक वर्षात Ratnagiri Sindhudurg जिल्ह्यातले मतदार प्रत्येक निवडणुकीत शिवसेनेच्याच पाठीशी उभे राहिले हेच दिसून आलंय. त्यामुळे या निवडणुकीतही मतदार आपल्या पाठीशी उभे राहतील असं शिवसेनेला म्हणजे शिंदे सेनेला वाटतंय. त्यामुळे त्यांनी पहिल्यापासून या जागेसाठी आपला आग्रह कायम ठेवला आहे. त्याचबरोबर भाजपनेही तेवढ्याच तुलनेने आपला आग्रह कायम ठेवला आहे. मुळात गेल्या 30-32 वर्षात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात किंवा आधीच्या रत्नागिरी आणि राजापूर लोकसभा मतदारसंघात भाजपने कधीही या जागेची मागणी केलेली नाही. खरं तर त्याआधी भाजपचे खासदार होते, पण तरीही 1995 सालापासून या मतदारसंघात शिवसेनेचाच उमेदवार खासदार होतोय. दरवेळी शिवसेनेने उमेदवार द्यायचा आणि महायुतीने त्याला निवडून द्यायचं, एवढीच पद्धत होती. पण यावेळेला भाजपने आपला आग्रह खूप टोकाला नेलाय. याची कारणं काय आहेत? एक तर Narayan Rane यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाजपचा प्रभाव खूप चांगल्या पद्धतीने वाढला आहे.
राज्यातील सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सातत्याने वेगवेगळ्या योजनांसाठी रत्नागिरी जिल्ह्यात निधी दिल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातही भाजपचे समर्थक वाढू लागले. कार्यकर्ते म्हणून भाजपची ताकद वाढू लागली आहे. त्यामुळे भाजपला असं वाटतंय की या वेळेला आपल्याला या मतदारसंघात निवडणूक लढणं सोपं जाईल. केवळ याच कारणामुळे हे दोन्ही पक्ष आग्रही आहेत. ह्या दोन पक्षांनी आग्रह धरण्यामध्ये एक कॉमन कारण आहे, ते म्हणजे राम मंदिर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भोवतीचं वलय. या गोष्टीचा फायदा महायुतीच्या उमेदवाराला होईल असं दोन्ही बाजूच्या लोकांना वाटतंय. त्यामुळे ह्या दोन्ही पक्षांनी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या मतदारसंघावर आपला हक्क कायम ठेवलाय. हा दोन्ही पक्षांचा हट्ट कायम असल्यामुळेच गेल्या काही दिवसात अनेक बैठका होऊनही या मतदारसंघात उमेदवार कोण द्यायचा याबाबतचा निर्णय झालेला नाही. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्याकडे Narayan Rane, Kiran Samant, उदय सामंत यांच्या वारंवार बैठका झाल्या. मात्र आतापर्यंत हा मतदारसंघ कोणाला द्यायचा हे अजूनपर्यंत निश्चित झालेलं नाही. केवळ शिवसेना आणि भाजपच नाही, महाविकास आघाडीचंही लक्ष आहे की इथं महायुतीचा कोण उमेदवार निवडणूक लढणार. कदाचित उमेदवार कोण आहे याच्यावर निवडणुकीची गणितं सोपी किंवा अवघड होणार आहे.